Hi friends, welcome back to my channel and good morning. तर रोज सकाळी मी बीटचं ज्यूस पिते, जे तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे ते ज्यूस. तर मी हे छोटे छोटे बीट्स घेतलेले आहेत, ते बीटला मी छान कट करून घेतलं. मला खूप दिवसापासून बीटच भेटत नव्हते मार्केटमध्ये, तर आता मला भेटले, पण हे खूप छोटे छोटे आहेत, तर मग मी आणले. पण ह्या संडेला मी गेली होती तर आणलेले आहेत मोठे मोठे. पहिले हे छोटे छोटे संपवते, मग त्याच्यानंतर मग मोठे मोठे मी बीट यूज करणार आहे. तर आपल्या केसांसाठी आणि स्किनसाठी हे बीट खूप छान आहे. तर जर तुम्ही ज्यूस पित नसाल तर नक्की ट्राय करा, याचे खूप असे फायदे आहेत आणि पर्सनली मला याचे खूप छान असे एक्सपिरियन्स आलेला आहे आणि खूप छान असं माझी स्किन तुम्ही बघू शकता इतकी छान ग्लो करते. मी एक महिन्यापासून हे ज्यूस पिते, मी चालू केलेलं आहे ज्यूस प्यायचं. माझी स्किन आणि केसांसाठी कढीपत्ता हा खूप छान असतो. तर मी हे दोघं असं मिक्स करते आणि मग ज्यूस करते. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीपत्ता आणि बीट टाकणार आहे आणि याच्यात थोडंसं पाणी मिक्स करायचं, जास्त नाही, थोडं. मग मिक्सरमधून त्याला मस्त बारीक होस तोपर्यंत. मग त्याच्यानंतर याच्यात आहे ना, हे झालं की पेस्ट झालं की अजून थोडं पाणी टाकायचं आणि फिरवायचं, कारण की एक ग्लास असं रोज पिलंच पाहिजे. तर मी अशा प्रकारे रोज असं ज्यूस करते. आणि ही माझ्याकडे अशी एक गाळणी आहे, तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नक्की आणा. ही म्हणजे चहा गाळायची गाळणी नाही, ही अशी बारीक गाळणी आहे की याच्याने ज्यूस इझिली ग्लासात पडतं. तर मी अशा पद्धतीने रोज ह्या गाळणीनेच ज्यूस असं काढत असते. तुम्ही बघू शकता की खूप छान असं निघून जातं. आणि अजून एक याचा मी तुम्हाला फायदा सांगते की हे जे आपण दळलेलं आहे ना बीट आणि कढीपत्ता, तर याला तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावा, खूप छान असं इफेक्ट होतो. आणि स्किन तुम्ही बघू शकता की मी रोज तसंच करते. याला काय करायचं, हे जे आहे ना हे उरलेलं, ते याला फेकायचं नाही. काय करायचं, हेच आपण आपल्या स्किनला असं स्क्रबसारखं असं फिरवायचं.
अशा पद्धतीने स्क्रबिंग करायचं. 5 ते 10 मिनटं मी रोज करते. तर तुम्ही माझी स्किन बघू शकता, मला एक पिंपल्स पण नाही आहे आणि कुठेच काळे डाग असे मला दिसत नाही. ते खूपच इम्पॉर्टंट आहे आणि आपल्या स्किनला पण तुम्ही वरून पण लावलं तर काही याचे साईड इफेक्ट नाही आहे. नक्की एक वेळा ट्राय करून बघा, खूप छान असं तुमची स्किन होईल. आणि ज्यांची स्किन ऑइली आहे, ज्यांना कोणतेही, तुम्हाला पर्सनली सांगते की मला कोणतेही साबण, कोणतेही क्रीम, मी आजपर्यंत माझ्या चेहऱ्याला कोणत्याही साबण, कोणतेही क्रीम, फेसवॉश काहीच यूज करत नाही. मी असेच काही घरगुती आपले उपाय करत असते, पण मला हे पर्सनली बीटचा खूप छान एक्सपिरियन्स आलेला आहे. तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.